चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे बाजारभाव पाहूया. कलिंगड बारा ते बावीस रुपये किलो. सीताफळ चाळीस ते नव्वद रुपये किलो. खरबूज बारा ते सत्तावीस रुपये किलो. पपई पंधरा ते तीस रुपये किलो. मोसंबी पंचवीस ते पन्नास रुपये किलो. लिंबू बारा ते वीस रुपये किलो. संत्रा तीस ते ऐंशी रुपये किलो. अंजीर पन्नास ते दोनशे रुपये किलो. ॲपल बोर वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. पेरू वीस ते पंचावन्न रुपये किलो. चकू पंधरा ते साठ रुपये किलो. टमॅटो पाच ते पंधरा रुपये किलो. कारली तीस ते चाळीस रुपये किलो. शिमला मिरची वीस ते बत्तीस रुपये किलो. दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. हिरवी काकडी आठ ते चौदा रुपये किलो. पांढरी काकडी बारा ते सोळा रुपये किलो. वांगी पंधरा ते तीस रुपये किलो. भारताची वांगी दहा ते वीस रुपये किलो. जळगावची वांगी आठ ते वीस रुपये किलो. हिरवी मिरची चाळीस ते सत्तर रुपये किलो. शेवगा तीस ते सत्तर रुपये किलो. भेंडी वी तीस ते पन्नास रुपये किलो. घेवडा वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. फ्लावर आठ ते च चौदा रुपये किलो. कोबी सहा ते आठ रुपये किलो. बीन्स बारा ते वीस रुपये किलो. चवळी वीस ते तीस रुपये किलो. भुईमुगाची शेंग वीस ते साठ रुपये किलो. राजमा वीस ते पस्तीस रुपये किलो. तोंडली तीस ते पन्नास रुपये किलो. आले तीस पस्तीस ते पन्नास रुपये किलो. डांगर सहा ते बारा रुपये किलो. कवळा पंधरा ते तीस रुपये किलो. बीट पाच ते आठ रुपये किलो. मुळा सात ते पंधरा रुपये गड्डी. गाजर वीस ते दहा रुपये किलो. ढेमसे वीस ते बत्तीस रुपये किलो. गोसावे वीस ते पंचवीस रुपये किलो. वाटाणा वीस ते अठ्ठावीस रुपये किलो. मेथी चार ते दहा रुपये प्रति जोडी. कोथिंबीर तीन ते आठ रुपये प्रति जोडी. शेपू दोन ते सहा रुपये प्रति जोडी. पालक दोन ते पाच रुपये प्रति जोडी. कांद्याचे बाजारभाव: जुना कांदा आठ ते चौदा, नवीन कांदा दहा ते चौदा. बटाट्याचे बाजार आठ ते बारा रुपये किलो. गवार पन्नास ते नव्वद रुपये किलो. दुधी भोपळा पंधरा ते पंचवीस रुपये किलो. लसूण दीडशे ते एकशे पंचेचाळीस रुपये किलो. स्वीटकॉर्न पंधरा ते दहा रुपये किलो. रताळी प पंधरा ते पंचवीस रुपये किलो.
रताळी पंधरा ते पंचवीस रुपये किलो.
कांद्याचे पात चार ते आठ रुपये पेंडी. भगवा झेंडू वीस ते चाळीस रुपये किलो. पिवळा झेंडू पंधरा ते छत्तीस रुपये किलो. गुलाब ऐंशी ते दीडशे रुपये किलो. डाळिंब एकशे तीस ते साडेतीनशे रुपये किलो.